vasai virar शहर महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराचा भस्मासूर उघड झाला आहे. माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली एक संघटित कमिशन सिंडिकेट कार्यरत असल्याचे सक्तवसुली संचालनालयाच्या तपासातून समोर आले आहे. पवार यांच्यासह अन्य 12 ठिकाणी ईडीने 29 जुलै रोजी छापेमारी केली. त्यानंतरच्या तपासात आलेल्या माहितीने संपूर्ण राज्यात खळबळ उडवली आहे. ईडीने प्रसिद्ध केलेल्या प्रेस नोटनुसार पालिकेमध्ये आयुक्त, नगररचना उपसंचालक, कनिष्ठ अभियंते, आर्किटेक्ट, सनदी लेखापाल आणि लायझनर्स यांनी संगनमत करून प्रचंड आर्थिक गैरव्यवहार केल्याचं स्पष्ट झालंय. या रॅकेटमध्ये अनिलकुमार पवार हे मुख्य सूत्रधार होते. विकास कामे मंजूर करताना प्रत्येक चौरस फुटासाठी 20 ते 25 रुपये कमिशन घेतले जात होते. यातील 10 रुपये नगररचना विभागाचे उपसंचालक YS Reddy यांच्यासाठी निश्चित करण्यात आले होते. म्हणजेच एका प्रकल्पावर कोट्यवधींच्या लाचांची उधळण होत होती. अनिलकुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानी तब्बल 18 तास चौकशी करण्यात आली. याशिवाय इतर ठिकाणी सापडलेली 1 कोटी 33 लाख रुपयांची रोकड, बेनामी मालमत्तांचे दस्तऐवज, चेक स्लिप्स आणि डिजिटल पुरावे हे सर्व त्यांच्या प्रत्यक्ष सहभागावर शिक्कामोर्तब करतात. छाप्यादरम्यान मिळालेल्या पुराव्यांवरून असे उघड झाले आहे की पवार यांनी आपल्या नातेवाईकांच्या आणि बेनामी व्यक्तींच्या नावावर अनेक कंपन्या तयार केल्या होत्या. या कंपन्यांच्या माध्यमातून गोडाऊन, रेसिडेन्शियल प्रकल्प आणि पुनर्विकास कामांमध्ये गुंतवणूक करत भ्रष्ट पैशांची हेराफेरी केली जात होती. ईडीच्या हाती लागलेल्या डिजिटल उपकरणांमध्ये पालिकेचे अधिकारी, आर्किटेक्ट, सनदी लेखापाल आणि लायसनर्स यांच्यातील साटेलोट्यांचे ठोस पुरावे सापडले आहेत. या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर काळ्या पैशांची उलाढाल, प्रकल्प मंजुरीसाठी लाच आणि सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग कसा केला गेला याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. हा संपूर्ण प्रकार म्हणजे सिस्टमॅटिक आणि ठोकताळ्याने राबवलेला लुटीचा प्लॅन होता. सामान्य नागरिकांच्या हक्काच्या शहर विकास निधीचा वापर सत्तेत खुर्चीत बसलेल्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या वैभवासाठी केला. ही फक्त सुरुवात आहे. ईडीच्या तपासामुळे आणखी बड्या अधिकाऱ्यांची नावे बाहेर पडण्याची शक्यता असून vasai विरारच्या इतिहासातील हा सर्वात मोठा भ्रष्टाचार प्रकरण ठरण्याची शक्यता आहे.